भाजपचे मंत्री अतुल सावे यांच्या गाडीवर दगडफेक झालेली आहे. संभाजीनगर भागामध्ये त्यांच्या गाडीवर दगडफेक झाल्याची प्राथमिक माहिती मिळते. भाजपचे मंत्री अतुल सावे यांच्या गाडीवर दगडफेक झालेली आहे. अपडेट्स घेऊयात आमचे प्रतिनिधी माधव सावरगाव यांच्याकडून. माधव, कुणी दगडफेक केली आहे कळू शकलंय का?
शेजूळ असं त्याचं नाव आहे. तो नेहमी त्यांच्या ऑफिसकडे यायचा. आज Atul Save मंत्री हे त्यांच्या पुंडलिकनगर भागातल्या ऑफिसमध्ये बसले होते. ते कार्यालयात बसले असताना त्यांच्या कार्यालयाच्या बाहेर जी कार होती, गाडी होती, त्यांच्या गाडीवर त्या व्यक्तीनं दगडफेक केलेली आहे आणि दगडीमुळे त्या काचा फुटल्यात. पण मुळात हा गणेश शेजूळ हा मानसिक रुग्ण आहे, मनोरुग्ण आहे आणि त्याच्यावर सध्या छत्रपती संभाजीनगरमधल्याच एका ठिकाणी उपचार सुरू आहेत. तो नेहमी या परिसरात येतो आणि तो पैसेही घेऊन जातो असं सांगितलं जातंय आणि त्यामुळे त्याचा काहीतरी राग आला आणि मनोरुग्ण असल्यामुळे त्यांनी दगडफेक केली. त्याला आता पोलिसांनी पकडलेलं आहे, पुंडलिकनगर पोलीस ठाण्यामध्ये आणलेलं आहे. पण सुदैवाने त्यावेळेस मंत्री अतुल सावे हे गाडीमध्ये नव्हते आणि त्यामुळे कुठलीही दुखापत नाही, फक्त गाडीची काच फुटलेली आहे.
ठीक, धन्यवाद संपूर्ण माहितीसाठी. तर संभाजीनगरमधनं ही महत्त्वाची बातमी, भाजपचे मंत्री अतुल सावे यांच्या गाडीवर एका मनोरुग्णानं दगडफेक केली, त्याला सध्या ताब्यात घेण्यात आलेलं आहे. त्याच्यावर संभाजीनगरमध्येच उपचार सुरू आहेत. मात्र तो या परिसरात नेहमी येत असताना आज अचानक त्यानं मंत्री अतुल सावे यांच्या गाडीवर दगडफेक केली. यावेळेला अतुल सावे हे समोर असलेल्या कार्यालयातच उपस्थित होते.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.